नमस्कार मित्रांनो, 23 जुलैला भारत देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय येण्याची अपेक्षा आहे आणि तशी मागणीसुद्धा होत आहे. आता यात सगळ्यात पहिली जी मागणी आहे आणि शक्यता आहे ती आहे PM शेतकरी सन्मान निधीबाबत. सध्या दरवर्षी शेतकऱ्यांना या निधीमध्ये 6,000 रुपये मिळतात, पण वाढलेली महागाई लक्षात घेऊन या दरवर्षी शेतकऱ्यांना 8,000 रुपयापर्यंत रक्कम मिळावी अशी मागणी होत आहे आणि तशी शक्यतासुद्धा आहे, ती मंजूर होण्याची शक्यता आहे. आता यातील दुसरी जी मागणी आहे ती आहे किसान क्रेडिट कार्ड संदर्भात. किसान क्रेडिट कार्डमार्फत शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत कर्ज मिळते आणि त्याचे व्याजदर हे 7% असते आणि त्यावरही शेतकऱ्यांना 3% अनुदान मिळते, म्हणजे शेवटी जे कर्ज मिळते ते 4% व्याजदरानेच मिळते. आता जी मागणी आहे आणि जी शक्यता आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना जे कर्ज मिळतं ते 5 लाखांपर्यंत मिळावे आणि ही 5 लाखांपर्यंत कर्ज मिळण्याची जी मागणी आहे ती मंजूर होण्याची शक्यता आहे. आता तिसरी जी मागणी आहे ती आहे GST बाबत. आता शेतकऱ्यांची उपकरणे लागतात त्याच्यावर सरकार GST लावतं. आता शेतकऱ्यांची मागणी आहे एक तर तो GST त्यांनी काढून टाकावा किंवा मग त्यांना इनपुट टॅक्स क्रेडिटचा लाभ मिळावा आणि बहुतेक करून ही मागणीसुद्धा मान्य होण्याची शक्यता आहे. तर बघूयात या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी आता काय काय मिळत आहे.